नमस्कार सर्वांना. तर आज आहे भोगीचा दिवस आणि आम्ही आता चाललो आहे बाहेर, मिष्टी आणि मी हळदी कुंकाचं सामान आणायला आणि हिची लूट पण करायची आहे. तर तिची तिसरी लूट आहे, तर लुटीसाठी काही सामान आणि उद्या संक्रांत आहे, तर संक्रांतीचं पण जे असते सर्वांचं सर्वांना माहितीच आहे, सर्वांची शॉपिंग झाली असेल, ते आणून पण झालं असेल. तर आता मी निघते आणि आम्ही पण आता घेऊन येतो. हो ना मिष्टी? कुठे जायचं? काय आणायला? <laughs> मिष्टीला बाहेर गेले की चॉकलेट पाहिजे असते. निघायचं? चला मग. आता वडापाव. आम्ही आलोय वडापाव खायला. मिष्टीला काय खायचंय? वडापाव. अ? काय खायचंय? ह्याचं नाव काय? वडापाव. हा? वडापाव. काय आहे त्याचं नाव? तू सांग मला काय आहे त्याचं नाव? वडापाव. <laughs> हा. काय खाते? काय आहे ते? चल चल मग पटकन चल चल चल. रस्त्यानेच खायला चालू केलं वेडी पोरगी. आमचं सामान घेऊन झालं आणि ही पोरगी बघा रस्त्याने किंडर जॉय खाल, घरी जाईपर्यंत पण शांतता नाही आहे. आईस्क्रीम म्हणते ती, आईस्क्रीम. माझे संध्याकाळचे सगळे काम आवरून झाले आणि मी बाजारातून आल्यावर काही शूट करून झाले नाही. आता सहा वाजले आणि सगळं आवरलं, झाडून थोडे भांडे होते ते पण, मिष्टीची तयारी करून दिली, मिष्टीचा चहा पिऊन झाला हो ना. सांडवला माझा चहा, सांडवला पोरी. हे बघा सोफ्यावरती तिने माझा चहा सांडवला, माझ्या ड्रेसवरती पण. हम्म ए बदमाश, आता कुठे जायचं तुला? कुठे जायचं तुला आता? <laughs> कुठे जायचं तुला आता? ट्युशनमध्ये. हा, अभ्यास करायला जायचं ना. ते दीदी कशी अभ्यास करते वरती, तुला जायचं ना अभ्यास करायला? काय दाखवू? दीदी वरती आहे ना, वरती आहे ना दीदी. त्या त्या मावशी शिकवते ना दीदीला, मग तू तुला जायचं ना ए बी सी डी शिकायला.
अरे आम्हाला जायचं नाही का? अरे पण जायचंय ना?
नाही.
हां, जायचंय ना? जायचंय की नाही जायचंय? अरे बापरे, मस्ती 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 मला लागते ना गं. थांब, तू चहा सांगला बेटा. तर कोणी सांडवला? आपण नाही सांडवला, तू सांडवला ना?
आपण
तू सांडवला. काय <laughs> काय बोलली तू? कोणाला बोलते? तुला कोणाला? मोबाईलला? मोबाईल मोबाईल तू घातले ना?
नाही.
हो. <laughs> काढू नाही. हां हां नको. तिचं असं आहे, मी घातले तर ती घालते, नाही तर तिला पण नको असतं. ती म्हणते तू नाही घालत मग मी पण नाही घालत. तिच्यामुळे मग मला पण घालत. आधी मिष्टीला सॉक्स खूप आवडायचे, पण आता ती नखरे करते सॉक्स घालायला. हो ना मिष्टी? नको काढू ना बेटा. हां हो का? मी नाही काढले, मी आता घालणार आहे. तू घाल. मी घालणार आहे, तू पण घाल. तुला घाल. तर आम्ही चाललोय आता दळण आणायला. मिष्टीला पण घेऊन जाते. मिष्टीला चालायचं ना? जाऊ द्या, मिष्टीला नाही यायचं, मी चालली होती. बाय मिष्टी. चला आपण जाऊया. <laughs> नाही म्हटलं तर माझ्या पण आधीच वडायला लागते बघा. तू राहा घरीच, तू थांब घरीच, मी जाऊन येते. Bye bye. चला शक्यच जातो आता. शी घाण आहे ते घाण. सरक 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 सरक. नको गा. चल. ए थांब थांब. काय <laughs> चालू बंद होत आहे तो, ॲटोमॅटिक होत आहे तो. हम्म, कोणी नाही केला. कुठे जायचं आपल्याला? कुठे जायचंय? बोर कुठे? चक्की कुठे आहे? चलो चलो चलो.
इकडे नाही, इकडे नाही, इकडं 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 पुरण घेऊन आली आणि आता मी पुरण बनवते आणि स्वयंपाक पण बाकी आहे माझा. मला भाकर आणि वांग्याचं भरीत बनवायचं आहे, तर मी बनवून घेते आणि तुम्हाला पण दाखवते. बेसन पण हे तुम्हाला पण दाखवते मी कसं करते पुरण. तर
मम्मी दीदी जवळ जाते.
बघा काय म्हणते. काय
ती
कोणती दीदी?
आपण बाहेर होता ना
हां,
दीदी,
कोणती दीदी?
आपण बाहेर होता ना दीदी,
हां, ते दीदीचं नाव काय?
आपलं गली
<laughs> आपल्या घरी आली होती तीच? अच्छा, पण तिचं नाव काय?
तिचं नाव तिथे घर, तिथे घर घर हा,
हं? काय तिचं घर? तिचं नाव, तिचं घर, तिचं नाव काय त्या दीदीचं नाव?
तिचं नाव
हं? केतकी. केतकी दीदी,
किती
तिच्याकडे जायचं ना तुला? ती तिच्या घरी गेली ना मग आता?
आली होती
नाही, ती तिच्या घरी गेली.
यो
चला मग आता मी बनवू स्वयंपाक, तू खेळते इथे.
ना दीदी जवळ जाते.
नको बेटा, रात्री आता पप्पा येतात ना तुझ्या?
ना दीदी जवळ
आता मिष्टीचे पप्पा येतात ना घरी, आपण जाऊ मग थोड्या वेळाने. ओके. ओले माझ्या बालाला जायचं दीदीजवळ, पिल्लूला जायचं दीदीकडे. ओके, आपण दीदीला बोलवू आपल्या घरी, ठीक आहे?
आणि नाही
बघ बरं आली का? तर चला मी करून घेते माझं. तिचं असं असते, तिला बाहेरच जायचं असते नेहमी, है ना?
दीदी जवळ जाते ना मला
जायचंच आहे दीदीकडे, नाहीतर रडापडी चालू आहे. आता मी घेऊन जाते थोडंफार बाहेर, नंतर करते बाकीची कामं. चा
दीदी जवळ
उघड.
आमच्या नाही आपण आमच्या नेलेच नाही.
आरुषला नेलं नाही? आरुष घरीच नाही आहे. नाही तो पिगाला आला आला बागो. छान छान छान. चल.
माझा स्वयंपाक झाला पण माझं पुरण करून झालं नाही. माझं जेवण वगैरे सर्व आवरून झालं. पुरण माझं मिष्टीमुळे करून झालं नाही, कारण की ती दिवसभराची झोपली नाही आणि ती चिडचिड करत होती. आणि मिष्टीचे पप्पा घरी नसल्यामुळे तिला सांभाळायला मला एकटीला सांभाळ सांभाळावं लागत आहे. तर पुरण मला सकाळीच करावं लागेल. उद्या येणार आहे मिष्टीचे, हो ना? इकडे ये. या पोरीने आज मला खूप त्रास दिला. इनी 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 या शिमडीनी. आता आत्ता म्हणते ती, आता आता जाऊ दे. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला माझा कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय.